नमस्कार मंडळी, सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. एकापेक्षा एक दिग्गज तारे आपल्यातून निखळून चालले आहेत. त्यातीलच एक दिग्गज तारा म्हणजे शरद तळवलकर. कॉमेडीच्या दुनियेतील बादशहा म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांनी डायलॉग मारला की हसून हसून पोट धरावं लागत होतं. ना त्यांच्या डायलॉगमध्ये कृत्रिमपणा होता ना ओढून ताणून जुळवलेले शब्द. ते होते खराखुरा विनोदवीर म्हणजे ज्येष्ठ अभिनेते शरद तळवलकर. शरद तळवलकर यांनी मराठी चित्रपटसृष्टीवर हास्याची लकेर उमटवली. महेश कोठारेंच्या धूम धडाका या सिनेमात लक्षा, अशोक सराफ, महेश कोठारे हे तीनही एके होते. मात्र हुकमाचा एक्का म्हणून शरद तळवलकर यांचंच नाव अजूनही घेतलं जातं. या सिनेमात त्यांची धनाजी वाकडे ही भूमिका प्रचंड गाजली. मराठी नाटक, चित्रपट, मालिकांमधून ते घराघरात जाऊन पोहोचले. एकच प्यालामधील त्यांची भूमिका प्रचंड गाजली होती. तसेच लाखाची गोष्ट, रंगल्या रात्री, मुंबईचा जावई, एकटा दिवा जळू दे, अष्टविनायक, धाकटी सून यासारखे कित्येक चित्रपटात ते चमकले होते. मात्र मात्र हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे दुःखद निधन झालं. शेवटच्या काळात त्यांच्या पत्नीने त्यांची खूप काळजी घेतली होती. त्यांच्या पत्नीचे नाव उषा वाटवे असं होतं. त्या सुद्धा दिग्गज अभिनेत्री होत्या. या दोघांचा प्रेमविवाह झाला होता. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे दिवंगत अभिनेते शरद तळवलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.